नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक पदार्थ. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते माहीत नाही, पण आमच्याकडे आम्ही याला मुठे म्हणतो. तर चला सुरुवात करूया. इथे मी ही कांद्याची चोप घेतलेली आहे. याला कांद्याची पातसुद्धा काही जण म्हणतात, पण आमच्याकडे याला कांद्याची चोपच म्हटले जाते. तर ही अतिशय बारीक आहे, याच्यापेक्षा थोडी जाड पण मिळते. कांद्याची चोप आपण प्रथम धुवून घेतलेली आहे इथे स्वच्छ, आणि आता ती बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. कसं आहे की दर बारा मैलावर जशी भाषा बदलते असं म्हटलं जाते, त्याचप्रमाणे खाण्याच्या ब आणि बनवण्याच्या प्रकार आणि पद्धतीही बदलतात. बरोबर आहे ना मंडळी? तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ चार वाट्या, त्यामध्ये मी हे एक वाटी अंदाजे कणिक घेतलेली आहे गव्हाचं पीठ. त्यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर, बारीक चिरलेला चार पाच मिरच्या टाकलेल्या आहेत आणि दोन टमाटर बारीक चिरून घातलेले आहेत. त्यानंतर हळद घालते आणि लाल तिखट थोडासा, कारण आपण मिरच्या घातलेल्या आहे, आणि मीठ. हे आणि जे हे आपण कांद्याची चोप बारीक कापून घेतलेली होती तीसुद्धा यात घालायची आहे. तुम्ही आवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता, पण मी नाही घातलेली आहे. आणि हे छान एकत्र करून याचा गोळा तयार करायचा आहे. थोडा सैलसर गोळा तयार करायचा आहे, म्हणजे कणके जसं पोळ्यांसाठी आपण कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा थोडा ढिलाच तयार करायचा आहे गोळा. इथे मी गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण हे आपल्या मुठीच्या सहाय्याने बनवतो, आपण मुठीचा वापर करून, म्हणून याला बहुतेक मुठे म्हटले जात असतील. तर हे असे मुठीच्या सहाय्याने एक एक बनवून घ्यायचा आहे गोळा घेऊन पाण्याचा हात लावायचा आहे याला. असे सगळ्या पिठाचे आपण मुठे बनवून घेऊया. ही एक म्हणजे गावाकडे जास्त बनवण्यात येणारा पदार्थ आहे हा, कारण जी कांद्याची चोप असते ती गावात जास्त उपलब्ध होते, शहराकडे थोडा कमी बनवणा बनवला जाणारा पदार्थ आहे हा. आपलं पाणी उकडलेलं आहे, त्यात आपण त्यावर ही चाळणी आपण ठेवून घेणार आहोत आणि झाकण ठेवून घेऊया. इथे या झाकणामधून बा वाफ बाहेर येत आहे, त्यामुळे मी याच्यावर थोडं वजन ठेवून घेणार आहे, कारण ते वाफेने छान शिजले जातात.
चला, आपले मुठे हे तयार आहेत. जवळपास हे वीस ते पंचवीस मिनटं शिजवलेले आहे वाफेवर. मस्त असे मुठे तयार झालेले आहेत आपले. बघा, शिजलेले सुद्धा आहेत आणि खाण्यासाठी तयार आहेत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही पारंपरिक रेसिपी नक्की सांगा. तुम्ही हे मुठे ठेच्यासोबत, चटणीसोबत खाऊ शकता. इथे मी घेतलेले आहे सवाईचा हो कोल्हापुरी ठेचा, याच्यासोबत खाणं खाणार आहोत आम्ही. तर सांगा रेसिपी कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.